नाशिक शहरातील एका नामवंत बिल्डरच्या घरावर गोळीबार आणि दगडफेक करण्यात आल्यानं मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार नाशिकच्या दिंडोरी रोडवर एका नामवंत बिल्डरचं घर असून आज पहाटे चारच्या सुमारास त्यांच्या घरावर दोघा अज्ञातांनी गोळीबार आणि दगडफेक केली. दोघांनीही ओळख लपविण्यासाठी तोंडाला कपडा बांधल्याचं दिसत आहे. एकानं बंदूक काढून बिल्डरच्या घराच्या दिशेनं गोळीबार केला, तर दुसऱ्या हल्लेखोरानं दगड फेकला. या गोळीबारानंतर दोन्ही आरोपी घटनास्थळावरून पळून गेले आहे. भल्या पहाटे अशा प्रकारे गोळीबार केल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून गोळीबाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या हल्ल्यामागचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. म्हसरूळ पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय.